आज महाराष्ट्राचा सूर्य एका अशा काळोखासह अस्ताला गेला आहे, जो कदाचित पुन्हा कधीच पुसणार नाही. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्राच्या इतिहासात ही तारीख एका शोकांकित अक्षराने कोरली जाईल. Baramati च्या मातीतून उमललेला तो कणखर आवाज, महाराष्ट्राच्या प्रशासनाचा मेरुदंड आणि सामान्य माणसाचा हक्क सांभाळणारा एक दादा आज काळाच्या पडद्यामागे गेला आहे. अजितदादा हे केवळ नाव नव्हते, तर एक जीवनशैली होती, एक वेग होता आणि कामाचा एक निस्सीम ध्यास होता. देहू आळंदीच्या इंद्रायणीप्रमाणे शांत पण आवश्यकतेनुसार भीमाच्या रौद्र रूपात अवतरलेले अजितदादा आता आपल्यात नाहीत, यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. सकाळी पहाटे उठून राज्याचा रथ हाकणारा, दिवसाचे सोळा सतरा तास अविश्रांत परिश्रम करणारा हा महामानव असा अचानक मध्यातच डाव सोडून जाणार याची कल्पनाही कोणाला आली नसती. नियती इतकी क्रूर असू शकते का? Baramati जवळील त्या विमान अपघाताने केवळ एक नेता नाही, तर महाराष्ट्राच्या भविष्याचे स्वप्न बघणारा एक द्रष्टाही हिरावून नेला. देवळाली प्रवराकाठच्या त्या छोट्याशा गावात जन्मलेले ते बाळ एक दिवस महाराष्ट्राचे नेतृत्व करील, सहकारचे अभयारण्य विकसित करील आणि प्रशासनावर इतकी पकड बनवील की प्रतिष्ठितांना देखील त्यांची दखल घ्यावी लागेल, हे नशिबानं आधीच ठरवले होते का? Sharad पवारांसारख्या वटवृक्षाच्या सावलीत वाढलेले हे रोपटे बघता बघता स्वतःच एक छत्रीवृक्ष बनले. काकांचा वारसा सांभाळताना त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये Baramati तून सुरू झालेला त्यांच्या विजयाचा हा अश्वमेध नियतीनं अशा अचानक थांबवला. त्यांची कार्यपद्धती स्पष्ट होती, शब्दाला पक्का आणि कामाला सच्चा. हो तर हो, नाही तर नाही. राजकारणाच्या बुडबुड्यांच्या जगात अजितदादांनी कृतीचे पर्वत उभे केले. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला शिखरावर नेण्यापासून ते राज्याचे अर्थमंत्री म्हणून कामगिरीपर्यंत जिथे जिथे त्यांनी हात घातला तिथे तिथे सोनेच झाले. पहाटेच्या शपथविधी असोत की गुंतागुंतीचे राजकीय प्रश्न, त्यांच्या प्रत्येक निर्णयामागे एक धडपड असायची. तो निर्णय योग्य होता की अयोग्य हा इतिहास सांगेल, पण त्यामागची तडफ नक्कीच होती. शेतकऱ्यांसाठी पाझरणाऱ्या डोळ्यांनी त्यांनी हल्लाबोल यात्रा काढली, तेव्हा त्यांच्यातील संवेदनशील नेता महाराष्ट्रानं पाहिला. दुष्काळानं तहानलेल्या या धरित्रीची तहान भागवण्यासाठी जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी केलेले काम या मातीची पिके कायमच आठवतील. महिलांच्या सुरक्षेसाठी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह या घोषणेखाली बहिणींना दिलेला तो विश्वास आता कोण परत देणार?
आज Baramati पोरकी पडली आहे. काटेवाडीचे रस्ते निर्जन वाटतात. मंत्रालयातील ते कॉरिडॉर, जेथे दादांच्या पावलांचा आवाज ऐकून अधिकाऱ्यांमध्ये एक शिस्त निर्माण व्हायची, ते आज मौन वाटत असतील. अजितदादा या एका हाकेमागे जी ओढ होती, दादा म्हणताच काम होण्याची जी खात्री वाटायची, ती आता कोणाकडे मागायची? नियतीनं खूप मोठा घाव दिला आहे. माणसानं कितीही मोठी झेप घेतली तरी शेवटी परतायचे ते याच मातीकडेच. हे तत्वज्ञान आज अत्यंत निष्ठुर वाटते. दादा, तुम्ही अजून खूप काही करायचे होते. महाराष्ट्राच्या विकासाचा पंचवीस ते तीस वर्षांचा आराखडा तुमच्या डोळ्यात होता, पण नियतीचा आराखडा वेगळाच होता. आज सह्याद्रीचे कडेकपारेही विलाप करत असतील. कृष्णा कोयन्यांच्या प्रवाहात शोकाश्रू मिसळले असतील. राजकारणातील मतभेद, वादविवाद हे सगळे आज गौण झाले आहेत. राहिलेली आहे ती फक्त एक अपूरणीय पोकळी. अजितदादा, तुम्ही गेलात, पण तुमचे विचार, तुमची कार्यपद्धती आणि तुमचा तो करारी स्वभाव या महाराष्ट्राच्या मातीच्या कणाकणात कायम जिवंत राहील. साहेबांच्या सावलीत वाढलेला हा वाघ महाराष्ट्राच्या इतिहासात स्वतःचे एक स्वतंत्र आणि अमर पान लिहून गेला आहे.
नमस्कार, अक्षरगाथामध्ये आपलं स्वागत आहे. गंभीर आणि शांत संगीत सुरू होतंय. आजचा दिवस खरं तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक अत्यंत दुःखद दिवस आहे. राज्याच्या राजकारणातलं एक पर्व, एक धडाडीचं नेतृत्व आज कायमचं शांत झालं आहे. आपण आज अजित अनंतराव पवार म्हणजे आपल्या सगळ्यांच्या दादांच्या जीवन प्रवासावर आणि त्यांच्या कार्यावर एक नजर टाकणार आहोत.
होय, एका अशा नेत्याचा प्रवास आज थांबला आहे ज्यांच्या नावातच एक एक जरब होती, कामाचा एक वेग होता आणि त्यांच्या जाण्याने राज्याच्या सार्वजनिक जीवनात, प्रशासकीय जीवनात एक कधी न भरणारी पोकळी निर्माण झाली आहे, हे नक्की. आज आपण त्यांच्या आयुष्याचा हा संपूर्ण पट उलगडणार आहोत.
दादांचा जो पाया आहे तो पूर्णपणे ग्रामीण महाराष्ट्राच्या मातीतला होता, नाही का?
हो, अगदी. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठचा.
अहमदनगर जिल्ह्यातल्या देवळाली प्रवरा इथला.
बरोबर. आणि त्यामुळे काय झालं की लहानपणापासूनच त्यांना ती कौटुंबिक जबाबदारीची जाणीव होती. ग्रामीण जीवनातल्या समस्या त्यांनी खूप जवळून पाहिल्या होत्या.
आणि मला वाटतं याच अनुभवांनी त्यांच्या भविष्यातल्या राजकारणाची दिशा ठरवली असेल.
अगदी. त्यांच्या राजकीय जडणघडणीतला सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे सहकार चळवळ.
साखर कारखाने असतील, जिल्हा बँका किंवा दुग्धोत्पादन संस्था, यात काम करताना त्यांना प्रशासकीय शिस्त कळली.
आर्थिक नियोजन.
हो, आर्थिक नियोजन आणि संस्थात्मक बांधणी याचं महत्त्व त्यांना तिथेच कळालं. नियोजनकार म्हणून त्यांची ओळख खरं तर याच काळात तयार झाली.
आणि मग प्रत्यक्ष राजकारणात प्रवेश एकोणीसशे एक्क्याण्णव साली.
हो, त्यांनी प्रथम लोकसभा निवडणूक जिंकली, पण तिथे ते फार काळ थांबले नाहीत. लगेचच त्यांनी आपलं लक्ष राज्याच्या राजकारणावर केंद्रित केलं आणि Baramati विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व स्वीकारलं.
त्यानंतर पुढची तीन दशकं, म्हणजे तीन दशकांपेक्षाही जास्त काळ, Baramati आणि अजितदादा हे एक अतूट समीकरणच बनलं.
अगदी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून ते पक्षाचा एक मुख्य आधारस्तंभ राहिले. पक्षाची बांधणी करणं, कार्यकर्त्यांचं जाळं विणणं यात त्यांची भूमिका खूप निर्णायक होती. बरोबर. आणि हीच त्यांची खरी ओळख होती, काम करणारा नेता.
त्यांनी जी खाती सांभाळली ती सुद्धा अत्यंत महत्वाची होती.
हम्म.
वित्त व नियोजन, जलसंपदा,
ऊर्जा, ग्रामीण विकास.
सगळी महत्वाची खाती.
विशेषतः अर्थमंत्री म्हणून त्यांची एक वेगळी ओळख महाराष्ट्राला झाली.
त्यांची प्रशासकीय पकड विलक्षण होती. म्हणजे सकाळी सात वाजता लोकांच्या भेटीसाठी उपलब्ध असणं.
हे तर त्यांचं वैशिष्ट्यच होतं.
हो, कामात दिरंगाई त्यांना अजिबात सहन व्हायची नाही आणि आकडेवारीवरची त्यांची पकड खूप मजबूत होती.
हां. असं म्हणतात की अर्थसंकल्प मांडताना त्यांची मांडणी इतकी अभ्यासपूर्ण असायची.
की
हो, आणि अधिकाऱ्यांवर एक जरब होती, त्यामुळे अनेक योजनांना गती मिळाली. जलसंपदा मंत्री असताना सिंचन प्रकल्पांना दिलेली गती हे त्याचं उत्तम उदाहरण आहे.
पण त्यांचा राजकीय प्रवास जितका यशस्वी होता तितकाच तो संघर्षांनी, वादळांनी भरलेला होता.
हो, अनेक वादळे आली.
दोन हजार एकोणीस साली घडलेला तो पहाटेचा शपथविधी असो किंवा दोन हजार तेवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात झालेली ती मोठी उलथापालट, त्यांचे निर्णय नेहमीच धक्का देणारे ठरले.
हेच तर त्यांचं वेगळेपण होतं. ते धाडसी निर्णय घेण्यासाठी ओळखले जायचे.
दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी जी वेगळी राजकीय भूमिका घेतली आणि स्वतःच्या गटाला पक्ष आणि चिन्ह मिळवून दिलं, ते त्यांच्या राजकीय कारकिर्दीतलं एक खूप मोठं वळण होतं.
निश्चितच. त्यांच्यावर खूप टीका झाली, पण त्या संघर्षाच्या काळातही त्यांनी आपली भूमिका अगदी ठामपणे मांडली. एक गोष्ट होती की विरोधकही त्यांच्या कामाच्या पद्धतीचा आदर करायचे.
आता राजकारणाच्या पलीकडे जाऊन एक व्यक्ती म्हणून अजितदादा कसे होते? कारण वरून अत्यंत कठोर आणि शिस्तप्रिय वाटणारे दादा आतून एक हळवं मन जपणारे होते असं म्हटलं जातं.
हो, खरं आहे. कुटुंबावर त्यांचं नितांत प्रेम होतं. त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलं पार्थ व जय यांच्यासाठी ते एक खूप खंबीर आधार होते.
त्यांचा स्वभाव स्पष्ट वक्ता होता.
अगदी. जे पोटात तेच ओठावर. लोकांशी संवाद साधताना त्यांची विनोदबुद्धीसुद्धा अनेकदा दिसून यायची.
हो, मला आठवतंय, त्यांना संगीताचीही आवड होती, हे अलीकडेच त्यांनी काही गाण्यांवर दिलेल्या प्रतिक्रियांमधून दिसून आलं होतं.
बरोबर. आणि Baramati च्या लोकांसाठी ते फक्त आमदार नव्हते, तर त्यांच्या घरातलेच एक सदस्य होते. त्यांच्या सुखदुःखात ते नेहमी सहभागी असायचे.
आणि आज सकाळी ती काळरात्र ठरलेली बातमी आली. Baramati मध्ये विमान उतरत असताना झालेल्या भीषण अपघातात अजितदादांची प्राणज्योत मालवली. ज्या मातीला त्यांनी घडवलं, त्याच मातीत त्यांच्या आयुष्याचा प्रवास थांबला.
ही बातमी पसरताच संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. राज्य सरकारने दुखवटा जाहीर केला आहे. पक्ष, मतभेद सगळं विसरून सर्वच राजकीय नेत्यांनी दुःख व्यक्त केलं आहे. महाराष्ट्राने आज आपला एक धडाडीचा आणि एक कार्यक्षम लोकनेता गमावला आहे, ही भावना सर्वत्र आहे.
अजितदादा आज आपल्यात नसले तरी त्यांनी उभी केलेली विकासकामं, त्यांची ती प्रशासकीय शिस्त आणि दिलेला शब्द पाळण्याची त्यांची वृत्ती, हा वारसा महाराष्ट्रात कायम राहील.
महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक करारी, स्पष्ट वक्ता आणि विकासासाठी धडपडणारा नेता म्हणून त्यांचं नाव कायम स्मरणात राहील.
अक्षरगाथाच्या वतीने अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
ओम शांती.